RAHATA येथे एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी RAHATA नगरपरिषद कार्यालयासमोर कुणाल शिंदे व जयश्री शिंदे यांचे बेमुदत उपोषण. काही दिवसांपूर्वी RAHATA Chitale road लगत असणारे सर्व अतिक्रमणे काढण्यात आली. या मोहिमेत गोरगरीब जनतेची घरे व दुकाने यांचे अतिक्रमणही काढण्यात आले, परंतु साई विठ्ठला लॉन्स या मंगल कार्यालयासमोरील अतिक्रमण मात्र काढण्यात आले नाही. यास्तव कुणाल शिंदे व जयश्री शिंदे यांनी RAHATA नगरपरिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. एन एस न्यूज RAHATAकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, RAHATA.
मी कुणाल पोपट शिंदे आज राहत्यातील विठ्ठल लॉन समोरील अतिक्रमण हटवण्यासाठी आणि निखिल वाबळे व त्यांच्या साथीदारांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी याच्यासाठी आज उपोषणासाठी बसलेलो आहे. हे उपोषण बेमुदत आहे आणि जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. आता हे उपोषण फक्त पाच तासाचं असून पण याच्यावरती कारवाई झाली नाही तर याचं आंदोलन हे तीव्रपणाचं उपोषण असणार आहे आणि हे आमरण उपोषण म्हणून करण्यात येईल. लवकरात लवकर त्याचा निर्णय मी करणार आहे, पण माझ्यावरती कोणती कार ते कारवाई माझ्या समस्यांवरती कोणती कारवाई करतात याचं मी प्रत्युत्तर म्हणून बघणार आहे आणि नंतर हे उपोषण आमरण उपोषण म्हणून करण्यात येणार. कामगार दिन आहे, एक मे कामगार दिन आहे, पण आज माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी मी उपोषणाला साठी बसलेलो आहे. जे RAHATA शहरामध्ये काही दिवसांपूर्वी अतिक्रमण तोडक कारवाई झालेली होती, त्याच्यावरती फक्त गोरगरीब जनतेचे घरं तोडण्यात आले, गोरगरीब जनतेवर अन्याय करण्यात आला. पण बलाढ्य लोक जे RAHATA शहरातले आज पैशावाले लोक जे आहेत, म्हणजे चितळी रोडचा जो विठ्ठल लॉन्स, जे राजेंद्र वाबळे जे आहेत, हे पैशावाले असल्यामुळे त्यांच्या अतिक्रमणाला कोणीही एक वीट सुद्धा त्यांची हलवली नाही. का? कारण त्यांनी ते सगळं त्यांच्यावरती वर्चस्व दाबण्याचा प्रयत्न केलाय. कारण काय, ती जागा ही आरक्षित जागा होती, त्या जागेवरती आरक्षण होतं, तिथे जनतेसाठी ग्राउंड बांधण्यात आले असते, त्याचा विकास झाला असता. पण यांनी काही पैशामध्ये कवडी मात्र किमतीमध्ये या जागा विकत घेतल्या आणि अधिकारी लोकांना चिरीमिरी देऊन या सगळ्या पेपर आउट बनवण्यात आले आणि तिथे ते बेकायदेशीररित्या मंगल कार्यालय बांधण्यात आले. ते मंगल कार्यालयच पूर्ण तोडीत काढावं ही माझी मागणी आहे सगळ्यात पहिली मोठी. का मंगल कार्यालय म्हणजे जे विठ्ठल लॉन्स आहे हे तोडून काढावं, त्याच्या समोरचं अतिक्रमण तोडण्यात यावं. आणि मी याची माहिती विचारण्यासाठी जेव्हा मंगल कार्यालयामध्ये आलो होतो तेव्हा त्यांचा मुलगा म्हणजे निखिल राजेंद्र वाबळे याने जी मला मारण्याची धमकी दिली, मला मारून टाकायची धमकी दिली, तर त्याच्यावरती अजूनपर्यंत कोणतीच कारवाई झालेली नाही. तर राजेंद्र वाबळेंचा मुलगा जो निखिल वाबळे त्याला लवकरात लवकर अटक करावी आणि त्याच्यावर कारवाई करावी एवढीच माझी इच्छा आहे.
तुमची तक्रार घेतली का?
हो, आमची तरकार पहिली गोष्ट, माझे मिस्टर अ, चार तारखेला गेले, चार एप्रिलला. त्यावेळेस त्यांनी एक अ, साध्या कागदावर तक्रार लिहून घेतलेली होती आणि अ, त्यानंतर मी शुक्रवार दिनांक म्हणजे पंचवीस तारखेला मी ज्यावेळेस एन सी दाखल करायला गेली तेव्हा त्यांनी माझी एन सी घेतली. त्यामध्ये निखिल वाबळे विरोधात मी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी माझ्या मिस्टरांना अ, चार तारखेला अ, याच्या आवारामध्ये, नगरपालिकेच्या आवारामध्ये शिवीगाळ केली व मारण्याची धमकी वगैरे दिली. माझा अर्ज होता माहिती अधिकाराचा, अ, दहा मार्चचा अर्ज होता. त्याच्यावर आम्ही उत्तर विचारण्यासाठी नगरपालिकेत आलेलो असताना त्यांनी आम्हाला धमकी वगैरे दिली आणि अ, आमच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला.
आहेत जे स्वप्नपूर्ती रेसिडेन्सी पण आहे, तिथे आज फक्त शाळकरी मुलांना त्याच्यावर जाग जागा भेटली पाहिजे होती आणि त्यांचं त्यांच्यावर ग्राउंड वगैरे त्यांना बांधण्यात आलं पाहिजे होतं.
शाळेत
पण त्याच्यावरती राजेंद्र वाबळे या पैशावाल्या माणसाने तिथे चक्क स्वप्नपूर्तीसारखा गजबजीचा रो हाऊस बांधण्यात आला आणि ते रो हाऊस ते पण पूर्ण बेकायदेशीररित्या आहे.
ते पण बेकार.
आणि त्याच्यावरती अजून एक प्रॉब्लेम असा का त्याच्यात राष्ट्रीय बँकांचे लोन करून देण्यात आले आणि ज्या काही योजना त्यांनी आखून दिल्या होत्या त्या योजनांचा लाभ घेण्यात आला आहे आणि ते सगळं बेकायदेशीररित्या आहे. तर पूर्ण स्वप्नपूर्ती रेसिडेन्सी ही पण बेकायदेशीर आहे आणि विठ्ठल लॉन सुद्धा बेकायदेशीररित्या आहे.
याची सखोल चौकशी.
तर याच्यावर सखोल चौकशी झाली पाहिजे आणि राजेंद्र वाबळे यांना त्या कारवाईमध्ये त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि निखिल वाबळे यांना लवकरात लवकर अटक करावी एवढी माझी.
सुभाष जाते, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा समिती जिल्हा अध्यक्ष. सर्वप्रथम कुणाल भाऊ शिंदे व जयश्रीताई शिंदे यांचं अभिनंदन करतो की यांनी अन्यायाविरोधात धडक आंदोलन उभे करून प्रशासनाचा भ्रष्टाचार उघडकीस यावा म्हणून यासाठी केलेले आंदोलन खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे व माझ्या संघटनेतर्फे मी यांना जाहीर पाठिंबा करतो.